एक पापलेट बस. आज सकाळपासून पावडर नाही तोंडाला, तरी कसा मस्त दिसतंय.
आज आंघोळ नसेल.
आज तब्येत बिलकुल ठीक नाही आहे. काल कालपासून घसा खवखवत होता. त्या घशाने थोडीशी सर्दी, थोडीशी एकदम.
निघालो इकडे.
मी मसाला सांडला.
हं, कशाला चिंच
पप्पा, मसाला सांडला.
चिंच एक थोडीशी
मी मसाला खाऊन पण शकतो.
नाही, असं नाही.
आई मला काहीतरी बोलत होत्या, त्याच्यावरून आठवलं की या महिन्यामध्ये आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे.
काय बोल, आजच आहे ना.
का अठरा तारखेला लग्न होतं. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आज तब्येत बिलकुल ठीक नाही आहे. काल कालपासून घसा खवखवत होता. त्या घशाने थोडीशी सर्दी, थोडीशी एकदम एकदम नॉर्मल अशी सर्दी आणि मग रात्री डोकं दुखायला लागलं. मग मी डोक्याला बाम लावला बाम लावला तेव्हा मला काहीतरी अर्धा एक तासाने झोप आली. पण जशी मी सकाळी उठली तरी लेटच उठली मी आणि सकाळी उठली तशी माझं खूप अंग दुखायला लागलं आणि थंडीसुद्धा वाजत होती मला बारीक बारीक एकदम. आणि आता गरम करायला लागले. म्हणजे उठली, दिवाबत्ती केली, मस्त अभिषेक केला. नव्हतं होत मला अभिषेक करायला, तरी पण मी केला, कारण देवपूजा ही केलीच पाहिजे. एवढं थकल्यासारखं झालेलं आणि अंग विंग दुखत होतं, डोळे वगैरे दुखत होते ना. अचानकच मला हे आणि घसा खवखवायला लागला की मला हे सगळं होतंच. लय बेकार सकाळपासून. मग देवपूजा झाली, बिस्किट खाल्ला आणि मस्त कोरी चहा पिली पहिला आळं आळं टाकून, तेव्हा मला बरं वाटलंय. त्यानंतर बाकीचं काय केलं नाही मी. गौरांशला फक्त अंड आणि भाकरी बनवून, भाकरी तर होती, अंड मिक्स करून दिलं आणि येऊन झोपली जरा. आईनं बोलले माझे अंग दुखतंय खूप, तरी आता दुखायचं कमी झालं अंग. मग सकाळी खूप दुखत होतं डेंजर.
तर असंच आहे. आणि आता खूप डेंजर गरम व्हायला लागले. मग अशी काय नव्हतं एवढं गरम, पण आता खूप गरम व्हायला लागले. आता आई जेवण बनवतात आणि मला सुद्धा भूक लागली. गौरांची आंघोळ पण करून घेतली मी आता, नाही तर बोललो तसाच राहील दिवसभर. आणि मग अंडा चपाती आता भाकरी दिली त्याला. तरी काल ना ताईंच्या इथं पूजा होती, तर लापशी बनवलेली, तर लापशी मी सांगितलेली काल आणायला. कालचा व्लॉगच मी काही बनवला नाही. काल कालसुद्धा जरा तब्येत आणि ताई पण येणार होत्या, तर मी काल काय बनवलंच नाही व्लॉग, इच्छाच नव्हती माझी. आणि आज तर एकदम थकल्यासारखं. हे आत्ता मी कपडे काढले तर धुतलेले, आता बघू संध्याकाळी कसं वाटतंय. तर आता लापशी गरम केली, लापशी खाऊन घेते कारण भूक लागली. आणि असं म्हणजे प्रेग्नेंट नसती तर भूक पण नसती लागली, पण आता प्रेग्नेंट आहे तर भूक लागते, त्याच्यामुळं आता मी खाऊन घेते आणि केस वगैरे विंचरून घेते, नाही तर असा गुंताच राहील. फक्त केस विंचरते, बाकी काय करत नाही. तर म्हणजे ती पण आताशी टिकली लावले मी. आणि बाहेरसुद्धा एवढं कडक ऊन पडलंय ना, आणि त्याच्यात माझे असं झालंय अचानक तापाची तर भीतीच वाटते मला हे प्रेग्नेन्सीमध्ये, कारण नाही चांगला नसतोय ताप वगैरे आलेला, फक्त अंग दुखतंय. आणि त्याच्यामुळं मला थंडी म्हणजे फॅनच नव्हता लावला मी, आत्ता आत्ता फॅन लावला मी जेव्हा चहा वगैरे पिला म्हणजे तेव्हा. तर आता खूप डेंजर गरम व्हायला लागले. आता पहिलं मी खाते. वाजलेत ना साडे अकरा. गौरांसुद्धा आंघोळ करून बसलाय खायला आणि मी सुद्धा खाते. त्याला गौरांशला भरवून घेते, गौरांश आता खेळतोय, त्याच्यानंतर मग मी जेवणार. पुढं ये, पुढं ये.
आवाज येतोय
येतोय आवाज?
येतोय.
आवाज येतोय. सर्दी झाली, सर्दी.
जेवतोय जेवतोय.
कसं आहे? काय बोलतो?
चांगला
धकधक.
दूध दूध पाहिजे.
हम्म झोप येते, झोप
झोप आले, झोप आले बोलते, झोप आले
आहे ना? खेळ जा.
म्हणून त्याला दूध झोपवते असं पुट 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 असं.
हम्म
त्याचा मांड बाळाला, बाळाला मांडायला सांग ना.
हम्म तू लाव ना, मला पण झोप येते.
बाळाला झोपवतोय. बघ झोपवते.
ठेव, तसं नाही करायचं.
बाळाला झोपायचं कसं? बाळ कसं झोपतो आता पोटात असल्यावर तर?
केवढा गरम होतंय. आणि याला इथं ये
ड्रायव्हर ड्रायव्हर क्रॅश मामा, क्रॅश मामा.
नुसता ओरडतोय जोर जोरात दुपारचं. चल या साईडला येतो
मम्मा ती गाडी दे ना, ती गाडी दे ना मला.
तू, चल या साईडला, मी मांडून देते तुला,
थांब, ती गाडी दे ना मला.
ये लवकर.
अरे
तर आता इथं आई ना भांडे घासतात. आम्ही दोघां दोघींचं असंच चालू असतंय. थोडीशी झाली का त्या घासेल, थोडीशी झाली का मी घासेल. आणि मला बरं वाटत होतं म्हणजे थोडं, म्हणून मी भाकरी करायला घेतल्या, नाही तर आई काय करून देत नाही मला तसं. पण आमचं दोघींचं असं असतं. आता ताईंचं लग्न झालं तर म्हणजे नाही का प्रत्येक जण घरात तीन जर बायका असतील तर थोडं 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 करतात. तर तसं ताई दुपारच्या भांडी वगैरे घासायच्या, पाणी वगैरे भरायच्या. तर आता आमचं दोघींचं मिळून सगळं चाललेलं असतं, आईंचं आणि माझं. तर आता तर आता वायसवर करते तेव्हासुद्धा एवढं सर्दीने त्रास होतो आहे ना, काय बोलू तुम्हाला. बाकीचं नाही पण सर्दीने एकदम हैराण केलं आहे मला. तर आता केस बिस काय विचारलेली नाहीत. आणि आता मी मॅक्सी घालून राहते. या मॅक्सीमध्ये तर एवढं गरम होतं. एक पापलेट बस. आज सकाळपासून पावडर नाही तोंडाला, तरी कसा मस्त दिसतंय.
आंघोळ नसेल
तुमच्यासारखे आहे का आंघोळ नाही करणार?
माझ्यासारखी. मी सकाळ संध्याकाळ दोन टाइम हे पापलेट घेतले फक्त पाचशे रुपये मध्ये सात खापरी पापलेट.
किती छान आहे पापलेट. मी एक खाल्ला दुपारी. तर भाकरींची तयारी.
राहिलेच पाच, म्हणजे दोनच संपले. कोणी कोणी खाल्ले? तुम्ही एक,
बाबांनी आणि मी वाटतं, बाबांनी खाल्ला नाही, बाबांनी आणि मी.
तुम्ही का नाही खाल्ला? असल्यावर त्या दिवशी तर भैयाला थांबवलेलं, पापलेट घ्या पापलेट घ्या करत होती.
आई मला काहीतरी बोलत होत्या, त्याच्यावरून आठवलं की या महिन्यामध्ये आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आहे.
काय बोला, आजच आहे ना
का अठरा तारखेला लग्न होतं
जूनच्या.
मग?
हम्म.
अँड साखरपुडा
अँड इंग इंग अँड इंग रिंग साखरपुडा
साखरपुडा कधी झालेला है ना?
सत्तावीस तारखेला.
सत्तावीस मे ला.
सत्तावीस मे ला.
हिचं हिचं टिळक लावून झाला सत्तावीस एप्रिलला ताई साहेबांचा.
टिळक
एप्रिल आमचं मी
टिळक लावून झालं.
सत्तावीस मे ला हे झालं ना साखरपुडा.
जा तू आपलं तुझं काम कर जा.
मग टाइम आहे अजून. काय हे नाही आहे, कराल नाही कराल काय नाही आम्हाला.
काय
एंगेजमेंट ब काय नाही, बड्डेच काय आम्हाला नसते, तर एंगेजमेंटचं काय झालं गेलं विसरून जावा असं आहे.
पार्टी बिर्टी आहे काय?
चला भाकरी करून घेते. गरमी तर महा डेंजर गरमी आहे. सर्दी से परेशान. सर्दी झाले तर काय करू शकत नाही. आणि आवाज येत असेल तुम्हाला फॅनचा, एक्झॉस्ट फॅनचा, त्याला काय उपाय नाही, कारण गरमीच तसली होते. आणि सर्दीची ते गोळी पण नाही घेऊ शकत अशा अशामध्ये. बघू. चला भाकरी सुद्धा झालेल्या आहेत.
झाल्या भाकरी तीन लावायची.
झाल्या. एक आहे छोटेवाली. होय.
तुला फक्त नरम होऊन दे.
पाण्यात टाक जरा पाणी.
ते निघालं
मी मसाला टाकला
हं कशाला? चिंच
पप्पा, मसाला टाकला.
चिंच एक थोडीशी.
मी मसाला खाऊन पण शकतो.
नाही नाही
नाही, मी खाऊन पण शकतो, मी खाऊन पण शकतो, मी खाऊन.
गोड आहे बोलतात,
ते आंबट तुला आंबट घेतले असं माणसाला.
कसं खायचं सांगा?
आंबट आहे.
अरे कसं खायचं?
कसं काय आहे तुला माहिती नाही? बरं खाताय हा, बरं खाताय. नाही आता आंबट आंबा जरासा खाल्ला काय आ- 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 करताल.
आता खातोय, नंतर जेवायला बी जमणार नाही.
पप्पा करा.
दात एवढे आंबतात माझे.
जेवण झालंय ना तुमचं म्हणून.
हम्म हम्म.
इकडं एरोप्लेनचं यायला लागलं.
काम करू मला.
हा धरतो.
मी पकड मी केलंय.
इथं ठेव ना प्लेट खाली. हा राहू दे, नाही उडणार अजून.
ए बाबा,
पप्पा बनवायला शिकते शिकवतील. फिल्टर भरला असेल. टेबल पाडशील गौरांश हलवून.
ये बाबांनी शिकवलंय.
हम्म. तर आता वाजलेले आहेत आठ आणि आता भूक लागलेली आहे मला, म्हणून पापलेट टाकले फ्राय करायला. कालवण गरम केलेला आहे, फक्त पापलेट फ्राय व्हायचे. काय बोलतात, वाट बघते. टाकलं पापलेट, बघू आता कधी होतात. भूक लागले मला. चला मंडळी, सर्दीने मला एवढं हैराण केलंय ना की सर्दीमुळे माझं डोकं एकदम काय सांगू वैताग आलाय मला. तर खरंच काम परवडतं घरातलं, पण हे आजार पण नाही. तर मला सर्दीने नुसतं डोकं दुखायला झालंय एवढं खरंच. दहा वाजलेत आता, तर पाच दहा मिनिटात हे आंघोळी करतील गौरांची आणि गौरांसुद्धा झोपेल, मी सुद्धा झोपेल आता, कारण लय वैताग आलाय, वैताग. आता डोक्याला बाम लावायचा आहे पहिला, तर डोक्याला बाम लावल्याशिवाय डोकं काय माझं बरं होणार नाही. आणि उद्या आता कसं काय ते बघायचं आहे. म्हणजे आज तर अक्षरशः एकदम बेकार हालत झालेली, अंग वगैरे बेकार दुखत होता. तर उद्या काय तर बघायचं. आणि ॲसिडिटीचे ढेकर एक म्हणजे एक एक चालूच आहे काहीतरी, शांत नाही बसायला. तर जेवढा काही व्लॉग झालेला आहे तेवढा मी हा अपलोड करेल. आणि जर तुम्हाला आवडला असेल व्लॉग आजचा तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे सगळं या वातावरणामुळं होतंय, कुठं कुठं पाऊस पडतंय. आता त्या दिवशी दादरला पाऊस पडत होता, इथं काहीच नाही, इथं कडक ऊन पडलेला. मला पण सकाळी जसं सकाळी मला दिवाबत्ती वगैरे करताना उठले तेव्हा आंघोळ वगैरे करून थंडी वाजत होती, म्हणजे बारीक बारीक, म्हणजे फॅन पण नव्हता लावला आम्ही. आणि जसं मला वाटतं दहा वाजले, दहा साडेदहा, तसं गरम व्हायला लागलं मला. असं सगळं वातावरणाचा खेळ आहे. नीट जपून काळजी घ्या. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोण आहे पप्पा? तुम्हीच आहात का? <laughs> व्हिडिओ
शेंबूड गळतोय का?
<laughs> फोन पकडा येडे.
शेंबूड गळतोय ना? थांब जरा, आतमध्ये फोन घालू दे, म्हणजे शेंबूड गळलेला दिसेल ना.
मला वाटलं नाही आहेत का तुम्ही.
अरे मी आहे ना, भाजली बिजलीस तर.
कमी झाले.
हम्म. शेंबूड गळतोय का बघ, दिसतोय का याच्यात शेंबूड गळलेला? हा, गळतोय का शेंबूड? हा.
तेव्हा ओठायला लागलंय विक्स माझ्या.
शेंबूड लागलाय ना? हा,
का बसा, बरं वाटतंय.
विक्स नाही, शेंबूड गळला असेल, शेंबूड.
असं तर करा.
हा, दाखव शेंबूड गळताना टेमटेम नाकातून.
<laughs> येडे.
चल श्वास श्वास घे लवकर, का आणू अजून गरम करून?
संपलं ते.
एकदा उकळे मारून आणू का?
हा वापरा ये. थोडासा वाफोरा घेते, बरं वाटतंय जरासं. यांनी आयडिया दिला की वाफोरा घे. हा.